श्री स्वामी समर्थ मंडळी, जय शिवराय. आज आहे एक स्पेशल डे. तो का आहे हे तुम्ही आधी सामान बघून घ्या, त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेन काय आहे स्पेशल डे. तर आज सकाळी सकाळी घेतले कपडे धुवायला. ॲक्च्युली आठवड्याभराचे सर्व टॉप, सर्व लेगिन्स सर्व होते, त्याच्यामुळे मला घालायला काहीच नव्हते कपडे. तर आधी सगळ्यात उठून पहिले वॉशिंग मशीनला लावले. आणि मंडळी, मी हे एक नवीन छान मशीन मागवलं आहे फ्लिपकार्टवरून. बघूया म्हटलं काय आहे, कसं आहे, यूज तर करून बघूया. तर हे आहे, सकाळी सकाळी जर तुम्ही घाईघाईमध्ये असाल, कांदा टोमॅटो चिरायला तुम्हाला वेळ नाही, फटाफट भाजी करायची, तर हे एक नंबर काम करतं बरं का. याला इथे लॉक करायचे असते आणि इथे अनलॉकसाठी असतं. तर आता मी अनलॉक करून ठेवलेले मोठे मोठे कांदा टोमॅटो कापलेले आहेत मोठ्या मोठ्या आकाराचे. आणि तुम्हाला फक्त वरून हे छानपैकी बघा असं प्रेस करायचं आहे. जसं तुम्हाला आकार द्यायचा आहे तसं तुम्ही कमी बारीक करायचे आहे, जास्त जाड ठेवायचं तर तुम्ही करू शकता. आता मी मम्मी करत होते उपमा, त्यामुळे मी हे खूप बारीक करत होती. हा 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 मंडळी, हाताला फक्त तुम्हाला हे वरतून असं प्रेस करायचं आहे. म्हणजे जरी इलेक्ट्रॉनिक गॅजेट नाही आहे, लाईट नसेल तरीसुद्धा तुम्ही हे छान वर्क करू शकता याच्यावरती. आणि हे बघा किती छानपैकी अगदी बारीक कट झालेला आहे कांदा टोमॅटो. आता आम्ही लगेचच करणार होतो उपमा, कारण आज होता सॅटर्डे, बाबूला सुट्टी होती शाळेला, त्याच्यामुळे त्याची फेवरेट वस्तू सॅटर्डेला सकाळी ठरलेली असते. तर अशा प्रकारे आपला फटाफट रेडी उपमा झालेला आहे, कारण आपला कांदा टोमॅटो फटाफट कापून झालेला होता. तर हे बघा, आजी म्हणाली माझ्यासुद्धा डिशचं व्हिडिओ काढ, तर तिच्यासुद्धा डिशचा व्हिडिओ काढलेला आहे मी. आणि ऑब्व्हियसली उपम्याबरोबर लागतो गरमागरम चहा. आणि मी आज होता झुंबा डे, तर येताना मी फक्त हे बघा, हे जे तुम्हाला दिसतंय ना मिल्टनचं छोटंसं पॅकेट तुम्हाला आता दिसलं, ते आहे, मी फ्लिपकार्टवरून ते सुद्धा मागवलं होतं. त्यातून मी गरम चहा आणलेला आणि काहीच आणलं नव्हतं मंडळी. तर बाजूला एक डेअरी आहे, तर डेअरीतून हे बघा असा मी क्रीम पाव घेतला होता. क्रीम पाव खाल्ला ना की मला खरोखरच म्हणजे लहानपणीची भरपूर आठवण येते, कारण मम्मी जेव्हा कामाला जायची तेव्हा आम्ही क्रीम पाव आणि चहा हे नाश्त्याला नक्कीच खायचो. तर सकाळी सकाळी हा नाश्ता खायला लागला, ते सुद्धा एक्सरसाइज नंतर, वाव. पण ठीक आहे, पोट भरण्यास करावंच लागतं. आणि मम्मीने दुपारी केली होती छानपैकी मालवणी घट्ट अशी डाळ, खोबरं घातलेली पडवळची भाजी आणि त्याच्यामध्ये होतं छानपैकी चपाती. आणि लहानपणीची अजून एक गोष्ट, तांदळाचे पापड आणि छान कुरकुरीत अशा नळ्या तळल्या होत्या. आहा हा, एवढी मजा आली ना जेवणाला. आणि तुमच्या पुढच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे शेखरने मला काय काय गिफ्ट आणले ते.